इतर महत्त्वाच्या बातम्या पाहिल्यानंतर आता पाहूया कृषी क्षेत्रातल्या टॉप घडामोडी. येवला तालुक्यातल्या अंदरसूल गावात शेतकरी हरिभाऊ सोनावणे यांनी वडिलोपार्जित शेतीत अनोखा प्रयोग केला. त्यांनी 1 एकर बांबूच्या शेतीत आंतरपीक म्हणून पेरूची बाग निर्माण केली. राज्यातील पहिला सेंद्रिय शेतीचा प्रयोग त्यांनी यातून यशस्वी करून दाखवला. या पेरूची जात सदाबहार असून 100 रुपये किलोचा दर त्याला मिळतोय. साताऱ्याच्या जावळी तालुक्यातील शेतकऱ्यांना स्ट्रॉबेरीला भाव मिळत नसल्यानं संपूर्ण पीक उपटून काढलं. ढगाळ वातावरण तसंच अवकाळीमुळे समीर शेलार या शेतकऱ्यानं 2 एकरवर फळासहित असलेलं स्ट्रॉबेरी पीक उपटून काढलं. अकोला जिल्ह्यातील अकोट बाजार समितीत कापसाच्या दरात मोठ्या प्रमाणात घसरण झाली. अकोटच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत कापसाला 6,240 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे भाव मिळालाय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या लागवडीचा खर्चही निघणं कठीण झालंय. मराठवाड्यात 1 जानेवारी ते नोव्हेंबर महिना अखेरपर्यंत तब्बल 1000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचं समोर आलं. यात सर्वाधिक 253 आत्महत्या बीडमध्ये, नांदेडमध्ये 163, संभाजीनगरमध्ये 160 तर धाराशिवमध्ये 161 शेतकऱ्यांनी जीवन संपवले. विभागीय आयुक्त कार्यालयानं ही माहिती दिली.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee 24 Taas.